seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाला सात तारखेपासूनच विरळ स्वरूपात सुरुवात झाली. भाग बदलत महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाऊस पडतोय. आजही अशाच प्रकारचं वातावरण थोड्याफार प्रमाणात महाराष्ट्रात राहील, परंतु उद्यापासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती असून रात्री देखील काही विभागात, खास करून मराठवाड्यामध्ये काल देखील आणि रात्री देखील पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग होते. आज देखील महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पूर्व विदर्भात जी एफ एस मॉडेलने काही विभागात जास्त पावसाची शक्यता वर्तवली आहे. अकरा तारखेपासून महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. खूप मोठं पावसाळी क्षेत्र बारा तारखेपासून महाराष्ट्रात तयार होईल आणि ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता मेघगर्जनेसह आहे. तेरा तारखेला महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण असं मोठं पावसाळी वातावरण निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे. चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण राहील. काही विभागात अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. पंधरा तारखेलाही आता महाराष्ट्रात पाऊस दाखवला जातोय. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा, परंतु त्याचा जोर हा थोडा कमी होण्याची शक्यता आहे. सतरा तारखेलाही मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाचं क्षेत्र असणार आहे. मात्र सोळा, सतरा, अठरा, एकोणीस या कालावधीमध्ये महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होईल. पावसाचं वातावरण कायम राहील, परंतु पावसाचं एकूण प्रमाण, सरासरी प्रमाण कमी झाल्यामुळे भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्कायमेटने पुन्हा एकदा बारा तारखेला महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रासहित संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. स्कायमेटने पुन्हा एकदा तेरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली आहे. महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ वगळता महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरणाचे संकेत स्कायमेटने चौदा तारखेला दिले आहेत. स्कायमेटने पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात पंधरा तारखेलाही पावसाचा अंदाज दिला आहे.
जवळपास सोळा, सतरा, अठरा, एकोणीस हे चार दिवस महाराष्ट्रात विरळ पाऊस होत राहील, परंतु पावसाचा जोर कमी होईल. वीस तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. अंदमान निकोबार बेटांवर मुसळधार पाऊस एकवीस तारखेला असणार आहे. बावीस तारखेला देखील अंदमानात मुसळधार पाऊस असेल. स्कायमेटनुसार तेवीस तारखेलाही बंगालच्या उपसागराच्या मोठ्या भागात पावसाळी वातावरण असणार आहे. अंदमानात मोठं पावसाळी वातावरण चोवीस तारखेलाही असणार आहे. महाराष्ट्रात आज मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. पर्जन्य छायेच्या प्रदेशात पावसाची शक्यता अकरा तारखेला. बारा तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलच्या I F S मॉडेलने व्यक्त केली आहे. ई सी एन डब्ल्यू F मॉडेलने देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता तेरा तारखेला वर्तवली आहे. चौदा तारखेला मात्र या पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे मराठवाडा, विदर्भाचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता कायम आहे. सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण दक्षिणी पट्ट्यातून राहील. सतरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, प दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे त्यांना दिसतंय. आणि या मॉडेलने देखील अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र हे जवळपास पंधरा तारखेपासूनच तयार होताना दाखवलं आहे. आपण जर सध्या चोवीस तारखेपर्यंतच्या अंदाजानुसार मान्सूनची स्थिती बघितली तर दोन्ही समुद्रातून मान्सून पुढे सरकण्यास मोठ्या प्रमाणात अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. याच दरम्यान अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. त्याचबरोबर मालदीवमध्ये देखील मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. याचा अर्थ मान्सून वेळेत पुढे सरकण्यासाठी अतिशय अनुकूल स्थिती आहे. एक हजार किंवा एक हजार दोन हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होतोय. सध्या भूभागावर हवेचा दाब कमी होताना दिसतोय. दोन्ही समुद्रात मात्र अजून कमी दाबाला सुरुवात झालेली नाही. ज्या क्षणी दोन्ही समुद्रात एक हजार हेक्टापास्कलपेक्षा कमी हवेचा दाब जाईल त्या क्षणी वादळी परिस्थिती निर्माण होईल. जोपर्यंत दोन्ही समुद्रापैकी एखाद्या समुद्रात वादळी परिस्थिती निर्माण होत नाही तोपर्यंत मान्सूनला गतिमान होण्यासाठी मदत लागणार आहे. वादळी परिस्थिती निर्माण होण्यासाठी अजून अनुकूल स्थिती नाही, परंतु एकूणच आपण वाऱ्यांची दिशा बदलताना बघतो आहोत. मान्सून पूरक अशा प्रकारचे वारे आता तयार होऊ लागले आहेत. आज दुपारी महाराष्ट्रामध्ये बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान कमाल स्वरूपात असणार आहे, तर तीस अंश सेल्सिअस तापमान मुंबईला किमान स्वरूपात असणार आहे.
अकरा तारखेला मात्र हे तापमान अधिक वाढून महाराष्ट्राच्या उत्तरेकडून त्रेचाळीस अंश सेल्सिअस कमाल तर मुंबईला तीस अंश सेल्सिअस किमान तापमान राहणार आहे. आपण बघतोय सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आता पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आज तयार होणार आहे. त्यामुळे पर्जन्य छायेच्या प्रदेशात आज पावसाची शक्यता कायम आहे. उत्तर महाराष्ट्रासहित पश्चिम महाराष्ट्रापर्यंत पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र मान्सूनपूर्व सरींचं वादळी वाऱ्यांसह मेघगर्जनेसह तयार होणार आहे. अकरा तारखेला रात्री, बारा तारखेला पहाटे देखील पावसाळी क्षेत्र काही विभागात राहील. महाराष्ट्रावर पूर्व विदर्भात एक हजार दोन हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतोय. बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राकडे खेचण्यासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे आणि पर्यायाने पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर बारा तारखेपासून वाढू शकतो. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण सुद्धा असणार आहे. विशेष म्हणजे बारा तारखेला रात्री देखील महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पाऊस, काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दाखवली जाते. बारा आणि तेरा तारखेच्या पावसात काही ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू एफच्या काही व्हर्जनने आणि जे एफ एस मॉडेलने तेरा तारखेला महाराष्ट्रात जास्त पाऊस दाखवला असला तरी देखील या ई सी एम डब्ल्यू एफच्याच मॉडेलने मात्र सर्वसाधारण सर्व महाराष्ट्रात पाऊस होईल, परंतु त्याचा फार प्रभाव दाखवलेला नाही. तुलनेत महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी चौदा तारखेला पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. चौदा तारखेला रात्री देखील पावसाळी वातावरण मराठवाड्याच्या दक्षिणी पट्ट्यात राहण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेलाही भाग बदलत किंवा महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. मोठं वादळी पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये सोळा तारखेला विदर्भ ते मराठवाडा, मराठवाडा ते पश्चिम महाराष्ट्र असं दाखवलं जात आहे, दक्षिण कोकणापर्यंत. सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण दक्षिणी भागात राहण्याची शक्यता आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अठरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात, मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. आपण बघतो ते एक वेगळ्या प्रकारचं वातावरण, प्रभावी अशा प्रकारचं वातावरण एकोणीस तारखेला आपण महाराष्ट्रामध्ये बघतो आहोत. वादळी स्वरूपाचं ढगाळ वातावरण आणि मोठं पावसाळी वातावरण, एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं राहणार आहे. दक्षिण कोकणातही हा पाऊस असणार आहे. म्हणजे अतिशय लवकर अशा प्रकारचं मान्सूनसारखं पावसाळी वातावरण तयार होतं आहे.
आणि हा पाऊस आपल्याला दररोज पडताना दिसतोय. त्यामुळे यावर्षी जोरदार मान्सूनपूर्व सरी महाराष्ट्रात सातत्याने होतील असं दिसतंय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.